शंभर टक्के शेतकऱ्यांना जेवढे याच्यामध्ये बाधित शेतकरी आहे, ते पासष्ट लाखाचा आकडा तो अडुसष्ट लाखापर्यंत जाणार आहे, या सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही हे दहा हजार रुपये देतो. म्हणून मी म्हटलं आतापर्यंत आम्ही जे दिलेले आहेत त्यातलं सगळ्यात मोठं कम्पेन्सेशन यावर्षी दिलेलं आहे.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. पीक विमा योजनेचे कंपन्यांनाच संरक्षण. विमा कंपन्यांचा नफा वाढला असून शेतकऱ्यांच्या भरपाईत घट दिसून येते. मागील पाच वर्षात विमा कंपन्यांना शेतकरी, राज्य सरकार व केंद्र सरकार यांच्याकडून एकूण एक लाख चोपन्न हजार कोटी रुपयांचा विमा हप्ता मिळाला. तर विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना एक लाख चार हजार कोटी रुपयांची विमा भरपाई दिली. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांची ई केवायसी अभावी अठ्ठेचाळीस कोटी रुपये पडून सव्वा सात लाखाहून अधिक शेतकऱ्यांना होईल लाभ. आतापर्यंत सहा हजार सहाशे सहासष्ट शेतकऱ्यांना डीबीटीद्वारे सात कोटी वीस लाख तीस हजार रुपये अनुदान वितरित झाले. तसेच एकवीस हजार एकशे एक शेतकऱ्यांसाठी एकवीस कोटी चौतीस लाख तेरा हजार रुपये अनुदान मंजूर आहे. यातील सात हजार आठशे अडतीस शेतकऱ्यांची माहिती ई केवायसी अभावी सहा कोटी त्र्याहत्तर लाख चौतीस हजार रुपयांचे अनुदान पडून आहे. पीएम किसान योजनातील पती पत्नी लाभार्थी आणि संशयित जमीन धारणा यामुळे एकोणीस हजार लाभार्थ्यांना लागली कात्री. कोल्हापूर जिल्ह्यातील चार लाख चौसष्ट हजार लाभार्थ्यांच्या खात्यावर एकवीसवा हप्ता जमा करण्यात आला असून एकोणीस हजार आठशे अडतीस लाभार्थ्यांना कात्री लावण्यात आली. जुलै ऑगस्ट महिन्यातील पूरबाधितांचे चालू कर्जाचे पुनर्गठन होणार आणि माफींचीही संधी मिळणार. आठ तालुक्यातील शेतकऱ्यांचा समावेश. तसेच राज्य शासनाचे जिल्हा बँकांना सूचना. खरीप हंगामातील चार लाख शेतकऱ्यांची ई पीक पाहणी शिल्लक असून तीस नोव्हेंबर पर्यंत आहे मुदत. शेतकऱ्यांना मिळणार लवकरच कर्जमाफी. सहकारी सोसायटीकडून कर्जदाराची माहिती संकलन करण्याची प्रक्रिया सुरू. घाटंजी तालुक्यात येत असलेल्या पारवा परिसरातील शेतकऱ्यांना अजूनही अतिवृष्टी मदतीची प्रतीक्षा. शेतकऱ्यांच्या खात्यांना होड लावू नका. शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली शासकीय अनुदानाची रक्कम त्यांना काढू द्यावी, तहसीलदाराचे बँकांना पत्र. अमरावती जिल्ह्यात आतापर्यंत फक्त बारा टक्केच रब्बी पीक वाटप झाल्याने शेतकरी अडचणीत आले. राष्ट्रीयीकृत बँकांना चारशे त्रेचाळीस कोटींच्या पीक कर्ज वाटपाचे लक्ष्यांक असताना दोन हजार पाचशे अठरा शेतकऱ्यांना त्रेपन्न कोटी अठ्ठ्याऐंशी लाख पीक कर्ज वाटप केले. राज्य सरकारचा गोरगरिबांच्या योजनावर एक लाख कोटी रुपयांचा खर्च. सर्वाधिक खर्च मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana, मोफत वीज आणि प्रधानमंत्री आवास योजना यावरती झाला. वान धरणातील शेतकऱ्याच्या हक्काचे पाणी कुणालाच देणार नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. छत्रपती संभाजीनगर शहरातील पाणी योजनेत दोन हजार कोटी रुपयांचा खर्च, तरीही कामे अपूर्णच. डिसेंबर अखेरची डेडलाईन हुकणार असून मुख्य जलवाहिनीचे काम बाकी. जॅकवेलचा पहिला टप्पा अपूर्णच असून विद्युत विभागाची कामेही अर्धवट. आतापर्यंत योजनेसाठी केंद्र सरकारने सहाशे एक्क्याऐंशी कोटी त्र्याऐंशी लाख, राज्य सरकारने एक हजार दोनशे सव्वीस कोटी शहाण्णव लाख तर मनपाने एक्क्याऐंशी कोटी एकोणनव्वद लाख रुपये दिले.
अहिल्यानगरमध्ये कांदा दर दीड हजार रुपयावर स्थिर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुमारे दोनशे पन्नास टन रेशीम कोष उत्पादन झाले. उत्पादनात दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ. खानदेशात केळीच्या कंदांना मागणी, प्रतिरोप सतरा ते वीस रुपये दराने शेतकरी करताहेत केळीची लागवड. सात तासाच्या रेस्क्यूनंतर कोपरगाव तालुक्यात बिबट्या केला जेरबंद. टाकळी फाटा परिसरातील नागरिकांनी घेतला दिलासा. वन विभागाकडून बिबट्या बेशुद्ध. थंडीमुळे कापूस फुटण्याचा वेग मंदावला, हंगामावर होणार परिणाम. गावखेड्यातील मजूर प्रचारासाठी शहरात, कापूस वेचणी, रब्बी पेरणीची कामे थांबली. चहा, नाश्ता, मजुरी आणि प्रवासाचाही होते सोय. आधी पाऊस मग सोयाबीन, आता निवडणूक असल्यामुळे मजुरांची होते टंचाई. ओलावाच्या नावाखाली हमी दराच्या कापूस खरेदीत क्विंटलमागे एकशे साठ ते चारशे दहा रुपये मिळतात. क्विंटलमागे हमी दर आठ हजार साठ रुपये असून प्रत्यक्षात मिळणारा दर सात हजार आठशे रुपये आहे. विदर्भाला सातशे सत्तावन्न कापूस खरेदी केंद्रांची गरज असताना केवळ एकोणनव्वद केंद्रे सुरू. सीसीआय केंद्राच्या किचकट अटींमुळे हमीभावाचा मोह टाळून शेतकरी खाजगी बाजारात. सीसीआयची पंचवीस हजार तर खाजगी बाजारात अडीच लाख गाठींची खरेदी झाली असून आयात वाढल्याने दर घटले. जळगाव जिल्ह्यात केळीच्या लागवड क्षेत्राची सॅटेलाईटद्वारे पडताळणी करा, शेतकऱ्यांकडून केली जात आहे मागणी. केळीच्या क्षेत्रात अठ्ठावीस हजार हेक्टरची जादुई वाढ झाल्याने मागणी होत आहे. पीक योजनेत तब्बल एक लाख तीन हजार हेक्टर क्षेत्रावरील केळी पिकाचा विमा काढण्यात आला आहे. लाडक्या बहीण लाभार्थींना महादिलासा, ई केवायसीची मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवली. पावसाळा लांबल्यामुळे शेवगा चारशे रुपयांवर, जानेवारीत शंभर रुपयांपर्यंत येतो भाव. ऐंशी टक्के पीक हे निसर्गावर अवलंबून असल्यामुळे वाढले भाव. जामनेर तालुक्यात मक्याच्या भावासाठी शेतकऱ्यांचा रास्ता रोको. बाजारपेठेत व्यापाऱ्यांकडून अवघे अकराशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल इतकाच दर मिळत असल्याने शेतकऱ्यांनी केला रास्ता रोको. तसेच इतर बाजारामध्ये मका पंधराशे ते अठराशे रुपयांपर्यंत विकला जात आहे, शेतकऱ्यांची भावना. येवल्यातील शेतकऱ्यांना पीक विमा भरपाईची प्रतीक्षा. उंबरठा उत्पादनाच्या नव्या निकषामुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजी. तसेच पीक विमा मिळणार मात्र रक्कम तुटपुंजीच. मक्याचे दर घटल्याने शेतकरी अडचणीत, उत्पादनात घट होऊनही दर नसल्याची नाराजी. गेल्या काही दिवसांपासून सातशे रुपयांपासून बाराशे, तेराशे, चौदाशे रुपये क्विंटल दराच्या आतच असून पुढील काळात दर अजून कमी होतील अशी भीती व्यापारी वर्ग शेतकऱ्यांना दाखवत आहे. भुईमुगाच्या एक एकर क्षेत्रातून सव्वा लाखाचे उत्पन्न, वीस क्विंटल भुईमुग एक एकर क्षेत्रामधून काढला. मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीच्या नुकसानीचे पंचनामे रखडले असून तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे केली मागणी. जालना तालुक्यातील शेतकऱ्याने कठोर निर्णय घेत मोसंबी बागेवर फिरवला जेसीबी, उत्पन्न खर्चही निघत नसल्याने शेतकऱ्याची नाराजी.
घरकुल लाभार्थ्यांना मिळणार सातशे सत्तावन्न कोटींचे प्रोत्साहन अनुदान. शासनाने निर्णय घेत पन्नास हजार रुपयांचे प्रोत्साहन अनुदान जाहीर केले. या निर्णयामुळे प्रति लाभार्थी पस्तीस हजार रुपयांप्रमाणे एक लाख तीस हजार लाभार्थ्यांना सातशे सत्तावन्न कोटी पंचावन्न लाख पंधरा हजार रुपयांचे प्रोत्साहन अनुदान मिळणार आहे. पस्तीस हजार बँक खात्यात तर उर्वरित पंधरा हजार रुपये घरकुलाच्या सौर ऊर्जा पॅनल बसवण्यासाठी देण्यात येणार आहे. तसेच घरकुलाचे अनुदान पोहोचले दोन लाख आठ हजारांवर. अतिवृष्टीचा दूध व्यवसायाला फटका, मागील वर्षाच्या तुलनेत उत्पादन पंधरा टक्क्यांनी घटले. रब्बी हंगामातील पीक विम्याकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, केवळ चार हजार अर्ज दाखल झाले. वातावरणात बदल झाल्याने तूर पिकावर अळ्यांचा हल्ला, अनेक शेतकऱ्यांना अद्यापही मदतीची प्रतीक्षा. वणीत सोयाबीनचे भाव कोसळलेच, हमीभावापेक्षाही कमी दरामुळे आर्थिक घुसमट, चार हजार चारशे रुपयांवर सोयाबीनचा भाव स्थिरावला आहे. मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीत हिरवी मिरची, फ्लॉवर, वांग्यासह टोमॅटोचे दरही वाढले. फुलांचे बाजारभाव कोसळले, किलोला अवघा तीस रुपयांचा दर, उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजी. आता पन्नास टक्केच थकबाकी भरा अन् गावात ताठमानेने वावरा. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीची संपूर्ण थकबाकी एकरकमी भरल्यास पन्नास टक्के सवलत. तसेच चालू वर्षाचा संपूर्ण कर भरावा लागणार. ग्रामपंचायतचे उत्पन्न वाढणार, विकास कामाला निधी मिळणार. असेच दररोज बातम्या आणि माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.